गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर सकाळचा वेळ आहे आणि टायमिंग झालेला आहे, आता वाजलेले असतील सहा किंवा सव्वा सहाचा टायमिंग असावा. रोज सहाला उठते मी, राजवीरचा टिफिन वगैरे बनवायचा असतो. तर तर इथे किचनमध्ये मी रात्रीची भांडी वगैरे घासून ठेवलेली, थोडी साईडला ठेवली आणि त्यानंतर दूध वगैरे गरम करायला ठेवले. सोबतच आता त्याचा टिफिन वगैरे बनवणार आहे. सकाळी थोडीशी घाई गडबड असते, त्यामुळे रेसिपी काय मी जास्त डिटेलमध्ये नाही दाखवू शकले. पण बीन्स असतात ना, तर शेंगा, तर त्या मी बारीक कट करून ठेवल्या होत्या आदल्या दिवशी. तर बस कांदा, टोमॅटो आणि ठराविक मसाले टाकून त्याची भाजी वगैरे बनवली. सोबतच त्याला पिण्यासाठी दूध गरम केले आणि चपाती बनवली होती. शक्यतो मी चपाती आणि भाजी टिफिनमध्ये त्याला कमीच देते, कारण सकाळी सकाळी चपाती आणि भाजी असं दोन सेपरेट गोष्टी किंवा दोन पदार्थ बनवणं होत नाही. त्यासाठी अगोदर थोडीफार तयारी पण बरीचशी करून ठेवावी लागते. तर मग जास्त करून त्याला सँडविच, पास्ता, कधीतरी भात वगैरे, मसाले भात किंवा काही ठराविक गोष्टी ज्या पटकन होतील दहा पंधरा मिनटात, अशाच मी शक्यतो बनवून देते. तर इथे त्याचा टिफिन वगैरे मी रेडी केलेला आहे. आणि हा जो टिफिन आहे ना, आता मी जस्ट गावाला गेले होते तर तिथून येताना घेऊन आले. दोन ताळे टिफिन आहे, त्यामध्ये गरम गरम भाजी चपाती ठेवली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आणि अगोदरचा टिफिन होता ना तो थोडा प्लास्टिकचा होता, तर मग गरम भाजी आपण त्यामध्ये ठेवू पण शकत नाही, पा त्याचा वास लागण्याची शक्यता असते. अजून एक टिफिन मी त्याला घेतलेला आहे, स्टीलचाच आहे तो पण, पण त्याला ना रबर आहे, तर ते रबर थोडंसं खराब झाले, तर त्यामुळे त्या टिफिनचं जे झाकण आहे ते व्यवस्थित बसत नव्हतं. तर त्यामुळे हा टिफिन ना एकदम व्यवस्थित आहे. चपाती भाजी गरम गरम जरी ठेवलं यामध्ये तरी काही प्रॉब्लेम नाही. तर चला, राजवीर आता आवरून गेलेला आहे शाळेमध्ये. त्यानंतर मी घरामध्ये झाडून वगैरे काढलं, फरशी वगैरे पुसली. आणि आज होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तसं तर गुरुवारी मी फरशी कमीच पुसते, फारच गरज वाटली तर मग हळद, मीठ, गोमूत्र वगैरे टाकून फरशी पुसते. तर म्हटलं चला, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार पण आहे, तर स्वच्छता तर करायला हवीच. तर मग फरशी वगैरे पुसून काढली आणि माझी आंघोळ वगैरे सर्व आवरलेलं आहे. त्यानंतर मी सर्वात अगोदर इथे तुळशीची पूजा वगैरे करून घेतली आणि तुळशीची पूजा झाली. आता सहा वाजता उठलेले होते. हा जो टायमिंग आहे ना, तर बरोबर आता पावणे आठ वाजत आलेले होते, कारण पावणे सात सातच्या दरम्यान राजवीर गेला. त्यानंतर झाडून वगैरे काढलं, फरशी पुसली, आंघोळ वगैरे ह्यामध्ये अर्धा पाऊण तास जातो. आणि चला मग म्हटलं आता बराच वेळ झाला आहे उठून आपल्याला, तर थंडीचे दिवस आहे, तर सकाळी सकाळी चहा प्यायची पण इच्छा होते. तर मग मी इथे तुळशीची पूजा वगैरे करून घेतली, चहा करून घेतला, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर लगेच मी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन जे आहे ना तर ते करून घेत आहे. आठवड्यातून एकदा किंवा जमतच असेल तर तुम्हाला म्हणजे अमावस्या, पौर्णिमा, दर गुरुवारी, मंगळवारी, शनिवारी असं केलं तरी पण चालतं. तर चला मी उंबऱ्याची पूजा वगैरे करून घेतली, फुलं वगैरे वाहिली आणि बाजूलाच इथे मी कलश काढलेला आहे आज रांगोळीमध्ये. तर म्हटलं आज कलश स्थापना करणार आहोत, तर रांगोळी पण आपण कलशाचीच काढूया. तर छान अशी मी कलशाची रांगोळी वगैरे काढली, समोरच्या बाजूला थोडीशी फुलं वगैरे टाकलेली आहेत. तर घराच्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन, छोटीशी रांगोळी आणि दिवा पण लावून घेतलाय. तर झालेली आहे आपली वरवरची जी देवपूजा आहे ती सर्व करून झाली. आता त्यानंतर इथे मी कापूरदानी पेटवली होती, थोडासा कापूर वगैरे टाकून छान पूर्ण घरभराना कापराचा वास पसरतो, तर त्यामुळे वातावरण पण छान होऊन जातं घरातील आणि पॉझिटिव्ह पण वाटतं पूर्ण घरामध्ये कापराचा वास पसरल्यामुळे. तर त्यानंतर बघा इथे देवघर जे आहे ना ते पूर्ण मी क्लीन करून घेतलेलं आहे. आता मध्ये मध्ये हे काम करत असतानाच माऊचं पण मला आवरायचं होतं, तिची पण तयारी करायची होती, तर ते पण काम माझं एका बाजूला चालतच होतं. जसं की तिला नऊला ट्युशन आहे तर तिचं पण खाऊ पिऊ घालणं, आंघोळ वगैरे हे सर्व मला आवरून द्यायचं होतं. तर प आम्ही आता इथे देव वगैरे सर्व सर्व ना स्वच्छ पाण्यामध्ये धुवून काढलेत आणि पुसून पुन्हा त्यांना मंदिरामध्ये स्थापना वगैरे करून घेतली. बराचसा वेळ लागतो यामध्ये. जर कधी जमलंच तर मी शक्यतो सकाळीच पूजा करते, एखाद्या दिवशी नाहीच आवरलं तर मग थोड्याशा उशिरा करते. आज जसं की मी भाजी आणि चपाती बनवली होती सकाळी राजवीरला टिफिनला देण्यासाठी, तर सर्वांच्या नाश्त्यासाठी तेच होतं, मग दुसरं काही मी बनवलं नाही, त्यामुळे देवपूजेसाठी वेळ भेटला. जर त्याला सँडविच वगैरे असं काही बनवून दिलं तर मग बाकीच्यांसाठी मला पुन्हा सँडविच किंवा दुसरा एक्स्ट्रा काही नाश्ता वगैरे असेल ना तर तो बनवावा लागतो. तर म्हटलं आज भाजी चपाती आहे तर सर्वजण तेच खातील. तर मग निवांत बसून पूजा वगैरे आवरली आणि या वेळेतच ना माऊची पण मी तयारी वगैरे सर्व केलं होतं, पण ते मी रेकॉर्ड नाही केलं कारण एवढं सर्व घाई गडबडीत रेकॉर्ड करायला पण थोडासा वेळ लागून जातो. तर छान असं देवघरामध्ये मी आता फुले वगैरे वाहून घेतली. एक आपला तेलाचा दिवा, दुसरा तुपाचा दिवा वगैरे लावलेला आहे आणि मनुके जे आहेत ना तर ते ठेवलेले आहेत प्रसादाकरिता. तर चला घंटी वगैरे वाजून आता दिवाबत्ती सर्व मी करून घेतलेलं आहे आणि छान अशी माझी देवपूजा वगैरे पण झाली.
तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तुम्ही तुमच्या घरी खूप छान पद्धतीने पूजा वगैरे केली असेल. खरं तर हा व्हिडिओ तुम्हाला जोपर्यंत येईल ना तोपर्यंत गुरुवारचा म्हणजे तो दिवस होऊन गेलेला असेल, पूजा वगैरे सर्वांनी मांडली असेल. तर तुम्ही कशा पद्धतीने पूजा वगैरे केली होती ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बस देवपूजा वगैरे सर्व माझा आवरलेला आहे आणि आता मी पूजा ठेवणार आहे. तर पूजा ठेवण्यासाठी जे काही साहित्य मला हवं आहे ना ते सर्व मी इथं काढून घेतले. म्हणजे काय होतं ना की एकदा का आपण पूजा वगैरे करायला बसलो की आपल्याला मध्ये मध्ये उठण्याची गरज पडणार नाही. तर बस हे देवपूजा वगैरे तर झाले, बाहेर रांगोळी पण झाली, तुळशीची पूजा वगैरे झाली आणि स्वयंपाक वगैरे मी सर्व काही आवरून घेतले. बस आता सर्वात शेवटी ठेवलेली आहे पूजा. तर सर्व काम आवरून घेऊया, पूजा वगैरे ठेवूया आणि त्यानंतर मग मला माऊला ट्युशनमध्ये घ्यायला पण जायचं आहे. आता उशीर झालेला आहे, साडेदहा वाजून गेले आहे, अर्धा तास अजून. तर तोपर्यंत मी पूजा वगैरे सर्व आवरून घेते. तर सुरुवातीला मी इथे मंदिराच्या समोरच आता पूजा वगैरे ठेवणार आहे, कारण दुसरीकडे काही जास्त जागा नाही आहे आणि इथे पण थोडीशी जागा आहे. तर कुठलीही पूजा असेल तर मी शक्यतो इथेच ठेवते. तर मी काय केलं आहे, थोडीशी रांगोळी काढून घेतलेली आहे अगोदर खाली, तिथं हळदी कुंकू वगैरे वाहिलं आणि पाट ठेवलेला आहे. बरेच जण चौरंगावरती पण पूजा वगैरे करतात, पण चौरंग ठेवला ना की मग ती समोर ठेवलेली पूजा खूप उंच होते आणि पाठीमागचं मंदिर व्यवस्थित दिसत नाही, देव वगैरे पाठीमागे जातात. त्यामुळे मी पाटावर न ठेवता सॉरी चौरंगावरती न ठेवता पाटावरच अशी इथे खाली पूजा वगैरे ठेवते. तर पाण्याने भरून कलश वगैरे घेतला आहे, त्याच्या पाच बाजूने हळदी कुंकवाची बोटं वगैरे ओढून घेतली आणि सोबतच स्वस्तिक पण काढून घेणार आहे. आता या कलशामध्ये आपल्याला सुपारी, हळदी कुंकू आणि एक रुपयाचा ठोकळा पण टाकायचा आहे. सोबतच मी थोडेसे पाटावरती ना तांदूळ वगैरे ठेवलेले आहेत. तुम्ही तांदळाची रास पण घालू शकतात किंवा कमळ जे असतं ना तर तांदूळापासून कमळ बनवून त्यामध्ये पण कलश ठेवू शकतात. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकतात. गावाकडे तर एकदम साध्या सुध्या पद्धतीने पूजा वगैरे ठेवली जाते, जास्त काही सजवलं वगैरे जात नाही आणि सुरुवातीपासूनच एकदम साधीच पूजा ठेवली जाते. जसं की कलश, त्यावरती नारळ आणि फक्त मग त्यावरती पाच झाडांच्या डहाळ्या वगैरे एवढं, आणि एखाद्या देवीचा फोटो असेल तर फोटो किंवा मग मूर्ती असेल तर मूर्ती, एवढं सुरुवातीला केलं जायचं. माझ्या माहेरात पण तेवढंच केलं जायचं आणि अजून पण बऱ्याच ठिकाणी असंच केलं जातं शक्यतो गावाकडे. आता फक्त नवीन नवीन ठिकाणी मुखवटे वगैरे सर्व देवीचे भेटायला लागलेत. सुरुवातीला काय मुखवटे वगैरे काही नव्हतं, तर मग एकदम साधी पूजा असायची. पण आता खूप साऱ्या देवींचे मुखवटे वगैरे भेटतात, तर खूप सारं सजवलं जातं. आता तर रेडीमेड साड्या वगैरे पण भेटतात, तर त्याने पण सजवलं जातं. तर मी पण मुखवटा घेतलेला आहे यावेळेस देवीचा. तर तो आता नारळाला मी बांधून ठेवलेला होता पा अगोदरच. कलश पूर्ण तयार करून घेतला, त्यामध्ये पाच झाडांच्या डहाळ्या वगैरे किंवा पानं ठेवली आणि मग नारळ आणि मुखवटा ठेवलेला आहे. सोबतच साडी वगैरे तर नव्हती माझ्याकडे. ब्लाऊज पीसचा पण साडीच्या पद्धतीने वापर केला जातो पहा, त्याच्या मिऱ्या वगैरे बनवून. पण माझ्याकडे हे रेडीमेड वस्त्र होतं, जेव्हा मी मागच्या वेळेस एक मुखवटा घेतला होता त्याच्याबरोबरच आलेलं, तर ते मीच घातलेलं आहे. आणि सोबतच आता नथ आहे माझ्याकडे इथे, तर ती नथ मी घातलेली आहे. आणि कानातले ना बसतच नव्हते, त्यामुळे कानातले वगैरे काय मी नाही घातले. आणि बस आता समोरच्या बाजूला ठेवलेला आहे एक छोटासा पाट. गळ्यामध्ये एक मंगळसूत्र होतं, तर ते मंगळसूत्र घातलेलं आहे. फक्त देवीसाठीच वेगळं असं मंगळसूत्र मी खरेदी केलेलं होतं, तर ते देवीलाच वापरते. तर बस थोडासा साजशृंगार देवीचा केला आणि त्यानंतर समोर जो पाट ठेवलेला आहे ना त्यावरती मी खाऊची पानं वगैरे ठेवली. आणि आता एकावरती ना गणपती बाप्पा आणि दुसऱ्या बाजूला लक्ष्मी मातेची स्थापना करणार आहे. तर देवीची मूर्ती वगैरे जी आहे ना गणपती बाप्पाची, लक्ष्मी मातेची, सकाळीच मी त्यांना म्हणजे धुवून वगैरे काढलेलं होतं. तर आता पुन्हा मग मी नाही धुतलं, तर या पानावरती थोडेसे तांदूळ वगैरे ठेवले आणि दोन्ही मूर्त्या ठेवलेल्या आहेत. आता हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. सोबतच इथे ठेवलेलं आहे प्रसादाकरिता थोडंसं दूध. त्याचबरोबर ह्या वर्षीचं जे गुरुवारचं व्रत आहे ते मी संकल्पयुक्त करत आहे. त्यासाठी मी इथे सुरुवातीला ना हातावरती थोडंसं पाणी, फूल आणि तांदूळ घेऊन संकल्प करत आहे. आणि त्यानंतर पुन्हा ते खाली सोडून द्यायचं आहे ताटामध्ये. संकल्प करत असताना आपण कशासाठी करतोय, आपलं गोत्र वगैरे, आपलं नाव वगैरे हे बोलायचं असतं. त्यानंतर तीन वेळा ताटामध्ये पाणी टाकून चौथ्यांदा मी ते पिलेलं आहे. तर चला आता संकल्प वगैरे करून झाला. समय जी आहे ना दिव्याची ती सुरुवातीला शक्यतो पेटवली जाते, कारण कुठलीही पूजा ठेवताना अगोदर दीपपूजन करायचं असतं. पण मी थोडं उशिरा लावलं आहे, कारण अगोदरचे पण दोन दिवे मंदिरामध्ये चालू होते. तर इथे मी समईमध्ये थोडंसं तेल टाकून समय पेटवून घेतली, हळदी कुंकू आणि फुल वाहून घेतले. सोबतच आता फुले वगैरे जेवढी काही आणली होती ना ती देवाला वाहून घेणार आहे. देवीसाठी गजरा वगैरे आणलेला होता, तर तो मी देवीला अर्पण केलेला आहे. सोबतच पाणी ठेवले आणि कुठलेही या पाच फळं आपल्याला या पूजेमध्ये ठेवावी लागतात, तर ती पाच फळे आणली होती ती पण मी इथे छान अशी ठेवली. आणि श्री महालक्ष्मीचं व्रताचं जे पुस्तक व वगैरे असतं ना ते ठेवायचं, त्याला हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं. सोबतच मी इथे एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, कारण मी लगेच देवीची ओटी पण भरणार आहे. तर त्यामध्ये खाऊचं पान, सुपारी, खारी, खोबरं आणि तांदूळ वगैरे सर्व टाकून ना मी देवीची इथे एकदम साधीसुधी ओटी भरून घेतलेली आहे. म्हटलं आज पहिलाच गुरुवार आहे, तर जशी जमेल तशी आपण छोटीशी का होईना पण देवीची ओटी भरावी. तर पहा ते पण मी करून घेतले. आणि बाजूलाच आता पाटाच्या समोर मी छोटीशी रांगोळी इथे काढत आहे. जास्त मोठी जर रांगोळी काढली ना तर येता जाता पुसून जाते, त्यामुळे छोटीशीच रांगोळी वगैरे काढली.
तर देवीची पूजा वगैरे सर्व काही व्यवस्थित माझं मांडून झाले. आता आरती वगैरे दिली सर्व देवांना वगैरे. तर कथा वगैरे जी आहे ती मी संध्याकाळी वाचणार आहे आणि आरती पण संध्याकाळीच केली जाईल. तर झालेली आहे माझी पूजा वगैरे करून आणि आता मी निघालेले आहे माऊला घेऊन येण्यासाठी. तर माऊला मी ट्युशनमधून घेऊन घरी आले. त्यानंतर तिचं जेवण झालं, बाकीच्यांची पण जेवणं झाली आणि आता तिला आलेली होती झोप. तर म्हटलं चला तिला झोपवावं आणि व्हिडिओचा पण एंड करावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना शुभ दुपार, सर्वांना बाय बाय.